स्वागत करतो. तर कण्व ब्राह्मण समाज समिती अध्यक्ष सी एस श्री लक्ष्मीकांत जयपूरकर यांना मी विनंती करते की आपल्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष श्री सारंग नितीन गडकरी यांचं शाल, श्रीफळ, मोमेंटो देऊन स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आपले वक्ते श्री पार्थ बावस्कर यांचं स्वागत आपले कण्व ब्राह्मण समाजाचे उपाध्यक्ष श्री उदय मानवतकरजी तसेच दीपाली दीप दीपावली स्नेहमिलन समितीचे अध्यक्ष श्री उदय मानवतकरजी स्वागत करतील. शाल, श्रीफळ आणि छोटासा बुके, त्याच्यासोबत एक मोमेंटो आपली आठवण राहावी त्यांना म्हणून आपण देत आहोत. तसेच वासुदेव भाकरेजी यांचं स्वागत आपले कार्याध्यक्ष श्री अशोक भाले यांना करायचं आहे. धन्यवाद सर. दरवर्षी दर महिन्याला अहमदनगर इथून श्री विलास डोकरसजी हे कण्व विकास का चे अंक काढत असतात. तर यावर्षी जोरात यावर्षी नोव्हेंबरचा अंक आपण त्यांनी काढलेलाच आहे. तर मान्यवरांच्या हस्ते आपण त्याचं विमोचन करणार आहोत. तर मी कण्व विकासचे संपादक श्री विलास डोकरसजी, श्री प्रमोद डोकरसजी, श्री विजय राजहंस सर यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते आणि मान्यवरांना विनंती करते की त्यांनी या छो अंकाचं विमोचन करावं.
कण्व विकास अतिशय मेहनत घेऊन आपल्या कण्वांबद्दलची माहिती आणि उद्बोधक माहिती या अंकामध्ये असते. आप-, गेल्या पासष्ट वर्षापासून अविरतपणे काम करणारे, निस्वार्थीपणे काम करणारे हे आहेत. आपण याचं वार्षिक सभासदत्व पण घ्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करेल. काही जण असतालही आपण. कण्व विकास अंक नोव्हेंबर दोन हजार चोवीस याचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. अतिशय दर्जेदार असतो यांचा अंक. आपण बाहेर ठेवलं असेल तेव्हा बघू शकता, घेऊ शकता.